हाय फ्रेंड्स, मी सुवर्णा आणि तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघू शकता आज आलेलो आहे आम्ही इथे मंगळ ग्रहावर. तर खूप अशी गर्दी झालेली आहे, कारण की आज आहे मंगळवार. तर चला आता दर्शन वगैरे करू. आता हे आहे प्रवेशद्वार. तर बघू शकता फ्रेंड्स, आता इकडे जात आहोत आम्ही मंदिरात आणि फार मोठी लाईन आहे आणि आज आहे मंगळवार, तर मंगळवारी खूप गर्दी असते. बघू शकता. बघू शकता, हे आहे इकडे मंदिर.
चला चिकू, हात धर.
चल, गाड्या आता तिकडे आहे अजून. थांब. आता आधी दर्शन करू आपण. चल, तिकडे बाहेर जावं लागतं श्री, बाहेर. चला पटापट. चल इकडून ये. चल श्री, चल इकडून ये, इकडून ये. बघू शकता, खूप गर्दी झालेली आहे. प्रियंका ताई आम्ही पुढे येऊन गेलेले आहेत मला वाटतं मस्त.
हा, मागचं बी करायचं ना.
निमिषा, हा परी, हा. तर बघू शकता फ्रेंड्स, छान असं मस्त इथून दर्शन होतंय आणि खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित दाखवता येत नाहीये. तर झालं आता आमचं दर्शन. बघू शकता, ही आहे मंदिराची मागची बाजू, सगळी मंदिराची मागची बाजू आहे. हो हो. चल श्री, उतर खाली श्री. तर बघू शकता, छान असं मस्त मंदिर आहे इथे आणि मंगळवारी तर खूपच गर्दी झालेली असते. बघू शकता, सगळीकडे खूप गर्दी आहे. इकडे बघू शकता, छान असं मस्त गार्डन इथे झालेलं आहे.
मंगळवारी खूप गर्दी असते. जवळ करून घे.
तर फ्रेंड्स, आता आम्ही जातोय, बघू शकता. हे बघा फ्रेंड्स. Hello guys, me on करून दिला म्हणतो बंद आहे का?
येलो कलरच्या ड्रेस वाले.
हे बघू शकता फ्रेंड, महादेव आणि पार्वतीची मूर्ती ठेवली इथे, एकदम सुंदर आहे. हे बघा, एकदम सुंदर आहे. बदक ठेवलेले आहेत पाणी. हे बघा फ्रेंड्स, इथे मशरूम आहे, एकदम छान आहे. हे बघा, एकदम भारी दिसतंय, एकदम क्यूट. श्री स्वामी समर्थांचा फोटो लावलेला आहे, एकदम छान.
असं बाय. तर बघू शकता फ्रेंड्स, इकडे कॅन्टीन वगैरे पण आहे. ज्याला कोणाला नाश्ता वगैरे करायचा असला तर नाश्त्याची पण सोय आहे इथे. आणि इथे बघू शकता सगळे मुलं इथे बसलेले आहेत वडापाव खायला आणि हे आईस्क्रीम खातायत दोघं, श्री आणि निमिषा. घे, दोन घेऊन घे, दोन सांगता ना. तर छान असं वडापाव इथे तयार करतायत, बघू शकता. तर बघू शकता फ्रेंड्स, आता इकडे सगळे आमची बच्चे कंपनी सगळी वडापाव खाते, बघू शकता.
इकडे काय लागेल चालते.
हाय कर प्रगती. जय <laughs> जय तर खाण्यामध्ये गुंग आहे. आणि इकडे स्वामी, तू का बरं खाल्ला नाही?
हा, खाल्ला गेला.
खाल्ला गेला का? छान असं हिरवगार एकदम मस्त आहे बघण्यासारखं, बघू शकता.
आपण फोटो काढू इकडे, त्याकडे बसत येत.
तर इथे चालू आहे फोटोशूट, बघू शकता.
एकदम भारी बाई पण.
मस्त फोटो निघतात इथे आणि सगळे इथे फोटो छान. प्रियंका ताईचा आला आता, थांबा एक मिनिट.
ना ते तो ना काकू तो का.
हा माझा बी का.
आणि हे बघा फ्रेंड्स, इथे हरिण आहे एकदम क्यूट. इथे मासा दिलेला आहे आणि तिथे लिहिले आहे, हा मासा प्लॅस्टिकच्या बाटल्या खातो. ओके.
तर बघू शकता फ्रेंड्स, आता इथे 1 रुपयाचा सिक्का घ्यायचा आणि तो इथे आपली मनातली इच्छा बोलून इथे आपण म्हणजे असा हे करून ठेवायचा, धरून ठेवायचा. जर काही असली इच्छा आपली जर पूर्ण होत असेल तर तो सिक्का खरंच उभा राहतो, बघू शकता. तर मी इथे 1 रुपया मी इथे ठेवलेला होता, तर बघू शकता मस्त असं उभा राहिलेला आहे.
जाऊ दे, टाकून दे रे.
ती बाई डायरेक्ट इतकी बारी हे काढते, पोच देते बाई.
बघू शकता.
मोकळे केस सोडून सोडून.
तर बघू शकता, इथे आहे महाप्रसादाची रांग. तर इथे कुपन वगैरे घ्यायचं आणि प्रसाद घ्यायला मध्ये जायचं. तर बघू शकता, आता इथे आहे महाप्रसाद घेण्याची सोय. सगळे लोक इकडे जेवायला बसलेले आहेत. बघू शकता फ्रेंड्स, आता इथे छान असा मस्त प्रसाद मिळालेला आहे. बट्टी, याची मटकीची भाजी, डाळ आणि भात आणि सोबत जिलेबी असं मिळालेलं आहे. आणि इकडे बघू शकता, ए सुवर्णा, हाय कर तिकडनं. हा. यामिनी आणि प्रियंका ताई डायरेक्ट तिकडे बसलेले आहेत मला वाटतं. तर सगळे असे इकडे बसलेले आहेत जेवायला, बघू शकता.
मी मी मी
आणि इकडे निमिषा, श्री पण बसताय.
आता इथे आम्ही तिकीट घेऊन घेतलेलं आहे.
तर आता हे सगळे मुलं आता आता जेवण वगैरे झालेले आहेत आणि सगळे इथे गार्डन मध्ये आलेले आहेत. तर इकडे तुषार, तुषार मस्त <laughs> तुषारला थोडासाही घाम नाही आहे. <laughs> तर बघू शकता.
तुमच्या प्रत्येक ब्लॉग मध्ये मला घेता तुम्ही.
हा, तू आवडतो ना मग सगळ्यांना. तर बघू शकता, खूप गर्दी आहे. आणि इकडे आहे 5 रुपये तिकीट एका जणाचं. <laughs> आता निमिषा इकडे बसलेले आहे, बघू शकता. परी पण आहे. आणि श्री कुठे गेला का? श्री इकडे बसलेला आहे समोर. धावा ना रे, हे बघा. ये आता तू खाली.
मम्मा, दीदी लवकर.
हा, बस. मजा येते का? मजा येते ना? चला फ्रेंड्स, आता जातोय आम्ही आता घरी आणि दुपारचे आता वाजलेले आहेत 2:30 वाजलेले आहेत. आता घरी जातोय आणि खूप गरमी पण होते, पावसाचं वातावरण पण झालेलं आहे. चला तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कसा नाही, नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय.
चला बाय.